नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने घरी सगळी काही तयारी केलेली असते, मस्त हॉल वगैरे सजवलेला असतो. मिस फायर येईल याचीच वाट आता राय बघत असतो. त्याच वेळेस राय मनाशीच म्हणू लागतो, मी कसा दिसतोय? भारी दिसत असेल ना मी? समधी तयारी झाली, मला भारी दिसावंच लागेल, कारण मिस फायर आज तिच्या मनातलं मला सांगणार आहे ना, आणि मलाही आज मिस फायरला माझं प्रेम सांगायचं आहे आणि मला प्रेमाच्या मैदानात उतरायचं आहे. मग ती लढाई मला काही करून जिंकावंच लागेल असे आता राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता इकडे मंदिरातनं मंजिरी सरळ घरी निघालेली असते. आता मंजिरी रडत असते, तिला सारखं सारखं गुरुजींचं बोलणं आठवत असतं. त्याच वेळेस एक छोटा मुलगा तिथे फुलं विकायला बसलेला असतो, त्याच्याकडे गजरेही विकायला असतात. तो लगेच मंजिरी ताईला आवाज देतो आणि म्हणू लागतो, मंजिरी ताई. मंजिरी आता पटकन आपले डोळे पुसते आणि त्या लहान मुलाकडे बघू लागते. तेव्हा तो मुलगा मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, ताई अगं कशी आहेस तू, बरी आहेस ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मी बरी आहे, तू कसा आहे? त्यावर तो मुलगा म्हणू लागतो, ताई मी पण चांगला आहे, पण तू माझा एक गजरा घेशील का ताई? तेव्हा मंजिरी लगेच आता त्या मुलाला म्हणू लागते, नाही रे नकोय मला गजरा, हे बघ तसंही मी पैसे आणले नाहीत, माझ्याकडे पैसेही नाही आहेत. त्यावर तो मुलगा म्हणू लागतो, ताई अगं मला पैसे नको आहेत, पण माझा गजरा लाव की तू, घे की एक गजरा. मंजिरी नकार देत असते. आता हे सगळं डोकावून शशिकला बघत असते, कारण इथेही मंजिरीचं मन दुखवण्यासाठी शशिकलाने एक डाव आखलेला असतो. आता लगेच तो मुलगा म्हणू लागतो, ताई घे की ग माझा गजरा, मी बनवलेला आहे, घे ना. असे म्हणून तो मुलगा पटकन त्या टोपलीतनं एक गजरा घेऊन येतो आणि मंजिरीच्या हातात देतो. मंजिरी आता लगेच त्या मुलाच्या तोंडावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, ठीक आहे तुझा गजरा आहे ना, मग तुझी ही ताई घेणार. असे म्हणून मंजिरी तो गजरा हातात घेते. त्याच वेळेस तो मुलगा म्हणू लागतो, ताई अगं असं हातात का घेऊन चालली, अगं तुझ्या केसात माळ की, तुला मस्त दिसेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे माळेल की, मी नंतर घरी गेल्यानंतर केसात माळेल, मी आत्ता हातातच घेऊन जाते. त्यावर तो मुलगा म्हणू लागतो, ताई अगं असं काय करते, ऐक की माझं, माळ की तुझ्या केसात गजरा, तुला खूप भारी दिसेल. आता लगेच त्या छोट्या मुलाचा आग्रह असतो, मंजिरी पटकन तो गजरा त्या पाण्यातनं काढते आणि लगेच आपल्या केसात माळते. इकडनं शशिकला मात्र रागाने तिच्याकडे बघत असते. त्याच वेळेस तो मुलगा म्हणू लागतो, ताई तुझ्या केसात हा गजरा खूप भारी दिसतोय हा, खरंच तो खूप सुंदर दिसते. आता मंजिरी लगेच त्या मुलाच्या तोंडावरनं हात फिरवते आणि त्याची अशी एक पप्पी घेते आणि आता तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला एका माणसाला खुणावते. आता तो मुलगा टोपली घेऊन तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस समोरनं एक माणूस येतो आणि लगेच त्या मुलाला धडकतो. त्या माणसाची मुलाला धडक झाल्यामुळे तो मुलगा धपकन खाली पडतो. त्याच्या टोपलीतले हार फुलं सगळं काही खाली पडून गेलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी पटकन पाठीमागे बघते. आता तो मुलगा ओरडतो, त्याच्या गुडघ्याला हातांना वगैरे खूप लागलेलं असतं. तेव्हा मंजिरी आणि तो माणूस पटकन त्या मुलाला उठवतात आणि तिथे स्टूलवरती बसवतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ओ काका काय करताय तुम्ही, तुम्हाला बघून चालता येत नाही का? अहो किती लागले त्याला आणि त्याच्या सगळ्या फुलांचा नाश झालाय, बघा सगळी टोपली खाली चिखलात सांडली.
त्याच वेळेस ते काका म्हणू लागतो, सॉरी या, माझ्याकडनं चुकून धक्का लागला, मी असं जाणून बुजून काही नाही केलं हो, सॉरी सॉरी. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे बाळा तुला लागलंय का? अरे खूप रक्त निघतंय ना, तू कसं आहे, बरं आहेस ना? तेव्हा तो मुलगा रडतच म्हणू लागतो, हो हो बरं आहे मी. त्याच वेळेस मंजिरी त्या माणसाला म्हणू लागते, ओ काका जरा बघून चालत जा, तो लहान आहे, तुम्ही मोठे आहात की नाही, मग जरा बघून चालायचं ना. तेवढंच शशिकला येते आणि लगेच मंजिरीचा हात पकडतच तिला ओढत बाजूला घेते आणि म्हणू लागते, ए त्यांना कशाला बोलतेस गं, हे सगळं कुणामुळे होतंय माहिती आहे? तुझ्यामुळे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू उगाच कुठला विषय कुठे काढते तू, हे सगळं माझ्यामुळे कसं होऊ शकतंय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, घ्या सगळं हिच्यामुळेच होतं, पण हिच्या लक्षातच येत नाही. अगं ज्या माणसाच्या तू जवळ जाते ना, ज्याला तुझा स्पर्श जरी झाला ना तरी त्या माणसाची राख रांगोळी होती, त्याचं वाटोळच होतं. आता बघ त्या मुलाचा गजरा लावला तू, त्याच्या जवळ गेली, त्याच्या तोंडावरनं हात फिरवलं आणि काय झालं, तो अचानक पडला. हे सगळं तुझ्यामुळे होतंय, कारण तू आहेस तसल्या नशिबाची. अगं तुला वाटलंच तर आठवण करून देऊ का तुझ्या नशिबात तुझ्या आयुष्यात काय काय घडलंय ते? ते फक्त तुझ्यामुळे झालंय. जेव्हा तुझे आईबाप तुझ्यापासनं गेले ते कुणामुळे? तुझ्यामुळे. आणि तुझा लाडका भाऊ जो तुझ्यावरती अतिशय प्रेम करत होता तो तुला कायमचं सोडून निघून गेला. आणि त्यानंतर काय, मग तू लग्न केलं आणि आमच्या घरात येऊन बसली आणि आमच्या घरात आली आणि लगेच पहिल्याच दिवशी नवऱ्याला खाल्लं आणि मग काय, नवरा गेल्यानंतर त्या म्हाताऱ्या म्हातारीच्या मागं लागली. आजपर्यंत ते तुझं सोसतायत, आजपर्यंत त्यांची हालच आहे फक्त तुझ्यामुळे. अगं एवढंच नाही तर तुझ्यासाठी त्यांनी त्यांचं अर्ध घर माझ्या नावावरती केलं आहे. आणि एवढंच नाही, त्या म्हाताऱ्याला तर किती वेळा हार्ट अटॅक आलाय, मरणाच्या दाराशी जाऊन आलाय तो म्हातारा. आणि तुझी ती जीजी, तिलाही अटॅक आला होता ना. हे सगळं कुणामुळे होतंय तर ते फक्त तुझ्यामुळे मंजिरी. आणि एवढंच नाही, आता उरला सुरला तो माझा जावई, तो तुझ्या मदतीला आला आणि तोही जीव गमावून बसला. तोय का बरं झालंच माहिती आहे? हे फक्त तुझ्यामुळे घडतंय. आणि माझी रुजिदा सारखी मंजू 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 करायची ना, मग तिचंही तू पांढरं कपाळ केलं, एवढं लक्षात ठेव. आणि आता उरला सुरलाय तो राया, आता त्याचा जीव घ्यायचा आहे ना तुला. जेव्हापासनं तू त्या रायाच्या आयुष्यात आली ना तेव्हापासनं त्या रायाच्या आयुष्याची वाट लागली. अगं किती वेळा मरणाच्या दारातनं माघारी आलाय तो राया, आणि अजूनही तुझ्या लक्षात येत नाहीये का? तुला समजूनच घ्यायचं नाही. हे सगळं तुझ्यामुळे होतंय. ज्या माणसाच्या आयुष्यात तू जाते ना त्या माणसाचं वाटोळं होतं, त्याची माती होते. हे अजूनही विसरू नको. अजूनही मागचा पुढचा विचार कर आणि त्या रायाला जीवनदान दे बाई. उगाच त्याच्याजवळ जाशील, त्याच्याशी लग्न करशील आणि त्यालाही संपवशील. नाही नाही, तुला जर त्याला संपवायचंच असेल ना तर एक काम कर, तो राया घरी वाट बघतोय, जा त्याच्याकडे, त्याच्याशी लग्न कर आणि संपून टाक त्याचा विषय, मारून टाक त्याला. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तुला माझ्या बोलण्याचा राग येईल, पण मी जे बोलते ना ते खरंच बोलते. मी खरं बोलते ना म्हणून सगळ्यांना माझा राग येतो. पण बरं झालं बाई, माझं आणि तुझं चांगलं जमत नाही, नाहीतर आत्तापर्यंत माझाही माझ्या सासऱ्यांशेजारी फोटो लागला असता आणि त्या फोटोला असता चंदनाचा हार. बरं झालं मी तुझ्यावरती टिटकारा करते आणि तुझ्यापासून लांब राहते, जे जे व्यक्ती तुझ्या आयुष्यात जवळचे असतात ना त्यांना फक्त तुझ्यामुळे त्रासच होतो. आता मात्र लगेच मंजिरी तिकडनं घरी निघालेली असते. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं, पण इकडे शशिकला मात्र खूपच आनंदून गेलेली असते, कारण मंजिरीच्या मनात जे भरवायचं असतं ते तिने भरवलेलं असतं. मंजिरी आता इकडे तडक विचार करतच घरी आलेली असते. आता मिस फायर दरवाजात आली हे लगेच रायाच्या मनाला लक्षात येतं. रायाचं मन त्याला सांगू लागतं मिस फायर आली म्हणून. राया पटकन दरवाजा उघडायला येतो. आता राया पटकन दरवाजा उघडताच मंजिरी बघते राया सुंदर छान असा नटून थटून तयार असतो. घरही खूप छान असं सजवलेलं असतं. आता मात्र राया मिस फायरकडे एकटक बघू लागतो. मंजिरीने केसात गजरा माळलेला असतो. राया मात्र खूपच खुश होतो. त्याच वेळेस राया लगेच मिस फायरचा हात पकडतो आणि तिला ओढतच घरात घेऊन येतो. आता मंजिरी घरात येताच रायाकडे बघत असते, तिला काय बोलावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी घरात येताच वरून आता फुलांच्या पाकळ्यांचा तिच्यावरती वर्षाव होतो. खूपच छान असं दृश्य दिसत असतं. मंजिरीवरती असा फुलांचा रायाने पाकळ्यांचं एकदम असं स्वागत वर्षाव केलेला असतो. मंजिरी मात्र आता त्या पाकळ्यांकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस लगेच राया आता मिस फायरचा हात हातात घेतो आणि लगेच मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर अगं बोल ना, तुला माझ्याशी बोलायचं होतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय आहे, एवढी सगळी तयारी आणि बाकीच्या घरातले कुठे आहेत? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आज घरात कोणीच नाही आहे, आज घरात फक्त आपण दोघे आहोत आणि आज आपल्या दोघांना आपल्या मनातलं एकमेकांशी बोलायचं आहे ना, म्हणून सगळे घरातनं बाहेर निघून गेले. त्यामुळे मिस फायर आज तुला तुझ्या मनात काय हे सांगावंच लागेल. बोल ना मिस फायर, त्या दिवशी रात्री तुला काय सांगायचं होतं तुझ्या मनातलं? आता मंजिरी पटकन आपला हात जो रायाच्या हातात असतो ना तो काढून घेते आणि बाजूला जाऊन म्हणू लागते, राया हे बघ, मी त्या रात्री तुझ्याशी जे बोलणार होते ते म्हणजे. आता मंजिरीला पुढं काय बोलावं काही सुचतच नाही, कसं रायाला सांगू मी त्याच्याशी नाही लग्न करू शकत. पण मात्र मंजिरीला हे सांगताही येत नसतं. त्याच वेळेस राया लगेच मिस फायरचा पुन्हा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, तुझ्या मनात काय आहे ना हे या रायाला चांगलंच कळलंय, ते विठू माऊलीनेच कळवलंय ना. अगं हा राया लहानपणापासून अनाथ होता, त्याला कधीही कुणाचं प्रेम मिळालं नाही. पण मिस फायर जेव्हापासनं तू या रायाच्या आयुष्यात आली ना तेव्हापासनं या रायाच्या आयुष्या आयुष्यात आनंद प्रेम सगळं काही आलं. तुझ्यामुळे मला ही सगळी माणसं भेटली, एवढे आई वडील भेटले, सगळं काही फक्त तुझ्यामुळे झाले मिस फायर. त्यामुळे आता या रायाला कुठल्याही जगाची भीती नाही. आणि मिस फायर तुला खरं सांगू, जेव्हा तू बैलगाडी शर्यतीत मला पहिल्यांदा दिसली होती ना तेव्हाच हा राया खरं तर तुझ्या प्रेमात पडला होता. पण या रायाला तेव्हा ते प्रेम समजूनच आलं नाही. पण तिथून पुढे जेव्हा हळूहळू मी तुला बघत गेलो, तू कशी नानाजीची मदत करायची, त्यांना सुखी ठेवायची, हे सगळं बघून बघून ना मला गुंडाचा तू चांगला माणूस बनवला मिस फायर. आणि आज या रायाला जे काही बनवलं आहे ना ते फक्त या मिस फायरने. त्यामुळे मिस फायर आता मला कुणाची भीती नाही, हा राया आजपासून सगळं आयुष्य तुझ्यासाठी घालवणार. आता मात्र मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, राया हे बघ तू थांब, हे बघ उगाच काहीतरी गैरसमज करून घेऊ नको, ऐक माझं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, मला माहिती तुझंही माझ्यावरती प्रेम आहे, आत्तापर्यंत बोलत नव्हती पण आता मला ते दिसतंय बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे माझं मनात कितीही तुझ्याबद्दल प्रेम असलं ना तरीही मी तुझ्याबरोबर लग्न नाही करू शकत, मी नाही राहू शकत तुझ्याबरोबर, कारण माझी ती योग्यताच नाही आहे. आता मात्र राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं काय बोलते तू, अगं माझ्या मनात तुझं स्थान पहिलं आहे पहिलं. हे बघ तू कशी असू दे पण या रायासाठी तू अतिशय चांगली आहे. हे बघ तू जशी पवित्र आहे ना तसंच या रायाचं प्रेमही पवित्र आहे गं. त्यामुळे मिस फायर असा नकार देऊ नको, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग या रायाशी लग्न करायला काय हरकत आहे तुला, तू या रायाबरोबर सुखी संसार करणार नाही आहे का? तेव्हा मंजिरी मागते, राया अरे मी सांगितलं ना माझ्या मनात कितीही प्रेम असलं ना तरी मी नाही राहू शकत तुझ्यासोबत. हे बघ मी ज्या माणसाजवळ जाते ना त्या माणसाला फक्त माझ्यामुळे त्रासच होतो राया, आणि तुझ्या चेहऱ्यावर हा जो आनंद आहे, हे जे सुख आहे ना, हे मला तुझ्यापासून हिरावून नाही घ्यायचे रे राया, मला तुला असंच सुखी आणि आनंदी बघायचं आहे. त्यामुळे राया मी नाही राहू शकत तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिस फायर म्हणजे तुला मला नकार द्यायचा आहे का, काय चालू आहे तुझं? अगं किती दिवसापासून या रायाला हिनवतेस तू, अगं मिस फायर कोणी भरवलं आहे तुझ्या मनात हे सगळं? हे बघ असं काय बी नाही आहे, आपली जोडी आपल्या विठुरायाने ठरवली, त्यामुळे कुणाच्याही बोलण्याचा विचार करायचा नाही मिस फायर. माझं तुझ्यावरती प्रेम आहे, तुझं माझ्यावरती प्रेम आहे, मग कशाला तू जगाची पर्वा करती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया मला तुला गमवायचं नाही आहे, जर माझ्यामुळे तुला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकत नाही. त्यामुळे राया माझं कितीही तुझ्यावरती प्रेम असलं तरी मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, बास झाला मिस फायर, आता पुरे झालं, मी तुझ्यासोबत राहिल्याने काय फरक पडणार आहे, मला काही होणार नाही आहे, तू उगाच कुणाचं बोलणं मनावरती घेऊ नको, हे बघ मला काहीच होणार नाही, मी धडधाकट आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला तुला काहीच होऊ द्यायचं नाही, म्हणून तर मला तुझ्यासोबत नाही राहायचं आहे, माझ्या मनात कितीही प्रेम असलं तरी मी तुझ्यासोबत नाही राहू शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं काय बोलते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आपण दोघे म्हणजे दोन नदीचे किनारे आहोत, हे बघ ते किनारे कधीही एकत्र येत नाही, त्यामुळे राया आपलं जरी प्रेम असलं तरी आपण दोघे एक होऊ शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर मला हे पटतच नाही आहे, माझा यावरती विश्वासच नाही आहे, हे सगळं खोटं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया आपल्या हातावरच्या रेषा जुळतच नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ह्या हातावरच्या रेषा कुठनं मध्ये आणल्या तू, काय बोलतेस मिस फायर? हे बघ आपली जोडी आपल्या विठुरायाने ठरवले आणि विठुराया कधीही आपल्या हातावरच्या रेषा बघत नाही, तो मनाच्या रेषा बघतो. बघितलं ना आपल्या दोघांचं मन जुळतंय, मनाच्या रेषा जुळतात, मग कशाला हातावरच्या रेषा धरून बसायच्या मिस फायर? हे बघ मला हे पटत नाही, मला तुझ्याशी राहायचंय, तुझ्याबरोबर आयुष्य घालायचंय मिस फायर, त्यामुळे प्लीज मिस फायर असं नको करू. तेव्हा मंजिरी लागते, राया समजून घे ना तुझ्या मिस फायरला.
हे बघ, मी नाही काढू शकत तुझ्यासोबत आयुष्य, मला तुला त्रास द्यायचा नाही आहे राया. तेव्हा राया लागतो, मला जो त्रास व्हायचा आहे ना मिस फायर तो होऊ दे, पण मला माझं पुढचं आयुष्य तुझ्याबरोबरच घालायचं आहे मिस फायर, त्यामुळे तू काहीही कर, तुला आज या रायाच्या प्रेमाचा स्वीकार करावाच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, नाही करू शकत मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार, तुला लक्षात कसं येत नाही आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर मग असं कसं आहे गं तुझं प्रेम, तू या रायासोबत राहू शकत नाही, मग नेमकं प्रेम आहे तरी कसं तुझं? तेव्हा मंजिरी लागते, राया तुझ्या या मिस फायरचं प्रेम अगदी मीरासारखं आहे. बघ, मीराचं कृष्णेवरती खूप प्रेम होतं, पण मीरा कधीही कृष्णाजवळ जाऊ शकली नाही, ना त्याच्याबरोबर प्रेम करू शकली नाही, ना त्याच्याबरोबर संसार करू शकली नाही, कारण तिचं फक्त लांबून प्रेम होतं कृष्णावरती, ते पण जीवापाड. तसंच या मंजिरीचं तुझ्यावरती प्रेम आहे, ती कधीही तुझ्यासोबत नाही राहू शकत, ती राधा आणि रुक्मिणीसारखी तुझ्यासोबत असणार नाही, पण मीरासारखं प्रेम मात्र जीवापाड करणार. तेव्हा रायम लागतो, मिस फायर असा काय वेडेपणा आहे? हे बघ, मीरा जरी लांब राहत होती, तिचं कृष्णावरती प्रेम होतं, कारण कृष्ण तिच्या जवळ नव्हता, तो दूर होता, पण तुझा राया तुझ्या समोर आहे मिस फायर. अगं तो तुझ्याबरोबर आयुष्य घालवायला तयार आहे, मग तू तरीही का नकार देते मिस फायर? असं नको करू. हे बघ, आता बाद झालं, पुरे झालं, मला मिस फायर हवी आणि ते पण मला माझ्या आयुष्यात, मला तिच्याबरोबर एक मिनिट जरी संसार करावा लागला ना तरी मला हजारो वर्षांसारखं वाटेल, आणि नंतर मला मृत्यू आला ना एक मिनिटाने तरी चालेल मिस फायर, पण मला तुझ्याशी सुखी संसार करायचा आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी मागते, काय बोलतोय राया? हे बघ, तुला असं काही होणार नाही आणि मी असं काही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी आता रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस राया तिला थांबवतो आणि लागतो, मिस फायर असं नको करू. तेव्हा मंजिरी मागते, राया तुझ्या लक्षात येत नाही आहे का? अरे मी नाही करू शकत तुझ्याबरोबर लग्न. तेव्हा राया लागतो, बाद झालं मिस फायर, आता पुरे झालं, आता हा राया आज विठुरायाच्या साक्षीने तुझ्याशी लग्न करणार, तुझ्या भांगात कुंकूवरून हा राया तुला सात जन्मासाठी आपल्यासोबत गाठ बांधणार. असे म्हणून राया लगेच आता विठुरायाच्या मूर्तीसमोर जो कुंकवाचा करंडा ठेवलेला असतो तो उचलून आता घेऊन येतो. आता मंजिरी रायाला म्हणत असते, राया काय करतोय तू? हे बघ राया, असं काहीही करू नको, ऐकून घे माझं, समजून घे राया मला. मंजिरी रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण राया काय ऐकायला तयार नसतो. राया लगेच आता त्या कुंकवाच्या करंड्यातनं आपल्या बोटावरती कुंकू घेतो आणि मिस फायरच्या भांगात भरवायला जातो. त्याच वेळेस मंजिरी म्हणत असते, राया थांब, असं नको करू, हे बघ राया असं करू नको, माझं ऐकून घे. त्याच वेळेस राया लगेच ती कुंकू मिस फायरच्या भांगात भरणार. तेच आता मंजिरी लगेच रायाचा हात ढकलते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता रायाला धक्काच बसतो, मिस फायर अशी का वागते? तेव्हा मंजिरी वागते, कारण राया माझं तुझ्यावरती प्रेम नाहीये, नाही करू शकत मी तुझ्यासोबत लग्न. तेव्हा लगेच आता रायाला मात्र खूपच राग येतो, त्याचं मन तुटलेलं असतं. तेव्हा रायाला लागतो, काय बोलते मिस फायर? तेव्हा मंजिरी लागते, हो जर तुझं माझ्यावरती खरं प्रेम असेल तर माझ्यापासनं दूर राहा, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नको. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, आजपासून हा राया तुझ्या मागे पुढे करणार नाही, हा राया तुला कधी भेटणारही नाही. आता मात्र राया आणि मंजिरीची ताटातूट झालेली बघून शशिकला मात्र खुश झालेली असते. तर मात्र पुन्हा राया आणि मंजिरी कसे एक होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.